आत्ता तुम्ही जो प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका आणि ऑल ओव्हर सेट करून टाका, कारण का जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करेन सर्वात तुम्हाला नोटिफिकेशन येतील. व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी कॅपकट प्रो ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचं आहे. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये trending Ajay Creation. मित्रांनो आता जबरदस्त केलं आहे. तर इंस्टाग्रामला तुम्ही Reels बघितला असेल हवाला तुम्हाला तर जबरदस्त ट्रेंडला चालायचं हा Reels आहे ते की आपण आर्ट मशीनमध्ये जबरदस्त बनलेले. आर्ट मशीन तुमच्याकडे नसेल टेलिग्रामवरती व्हिडिओला कुठं काय ॲप्लिकेशन मिळून जाईल. आणि आजचं मटेरियल सर्व फ्री दिलं आहे आणि व्हिडिओला तुम्हाला सपोर्ट करायचा आहे. आणि चॅनलवरती पहिल्यांदा एक लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण का सबस्क्राईब केल्यामुळे काय येणारे नोटिफिकेशन आहेत ते तुमच्यापुढे मी येतील. ओके, तर तुम्ही सबस्क्राईब करून टाकायचं आहे. काय करायचं बघू शकता तुम्हाला आता इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि याचा part 1 पार्ट बघितलं नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता इझिली. ओके, इथे सॉन्ग ॲड केल्यानंतर मित्रांनो मी इथे सॉन्ग दिलेलं नसणार आहे. आणि तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट द्या, मराठी माणसाला मित्रांनो तुम्हीच सपोर्ट द्यायला लागणार आहे, सपोर्ट करायचा आहे. आणि काय जरी प्रॉब्लेम आला तर इंस्टाग्राम मला कमेंट पर्सनली मेसेज करून विचारू शकता. ओके, त्याचा मी इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, तर इथं बघू शकता पहिला ग्रुप आपण सर्व हाईट दिले आहे. तिथं काय करायचं आहे, इथं नन दिलं असेल ते याच्यावरती क्लिक करून आपला ग्रुप आहे ते नन करून अनन करून घ्यायचं आहे. इथं मी तुम्हाला लावून दिलेलं आहे, काय अडचण नाही. इथं बघू शकता इथं ग्रुपवर दिले असेल तर हाईट ऑन करून घ्यायचे पटापट आहे ते. तर मी ऑन करून घेतो चारही पटापट बघू शकता. तर चारही आपण ऑन करून घेतलेले आहेत. घेतल्यानंतर बघू शकता इथे घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कुठल्या ग्रुपवरती, आपल्या ह्या ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर एडिट ग्रुपवरती क्लिक करा, ॲनिमेशन देखील लावायचं, प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा. मीडियावरती क्लिक केल्यानंतर मीडियाच्या ऑप्शनवर गेल्यानंतर जो फोटो असेल तुमचा फोटो सेट करून घ्यायचा आहे. बॅकग्राऊंड ॲड करून इथं तुम्हाला तुमच्या इथे बरोबर सेट करून घ्यायचं. सेट केल्यानंतर बॅक यायचं आहे, हलकासा बॅक यायचं आहे. हलकं बॅक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला ग्रुपवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मीडियाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर जे फोटो आहेत ते ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता मी प्रॉपर सेट करून घेतलं, तुमच्या हिशोबाने सेट करून घ्यायचे आहेत. चला तर मी पटापट लास्टपर्यंत फोटो ॲड करून घेतो ग्रुप वगैरे. आणि तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून इथं जे तुमचे बीट आहेत त्या बीटनुसार इथं फोटो ॲड करून घ्यायचे. तीन डॉलरवरती क्लिक करून बिल कंपनीच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटोला काय करायचं आहे, तुम्हाला लॉंग प्रेस करून घ्यायचं सर्वात खाली, सर्वात खाली म्हणजे कुठं ॲड करून घ्यायचं तुम्हाला दावून घेतो. इथं तुम्हाला बघू शकता इथं तुम्हाला आपली एक पट्टी दिसेल. ओके, त्या पट्टीच्या खाली तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर मी चला तर लास्टपर्यंत ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
ओके, चला तर मी तर ॲड करून घेतलेलं आहे, बघू शकता कशापर बीटनुसार. बीटनुसार ॲड केल्यानंतर आपण ॲनिमेशन बघायचं आहे. त्यात काय करायचं, तुम्हाला हा वरचा ग्रुप आहे तिथं खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर बघू शकता तुम्हाला खाली घेतल्यानंतर काय करायचं आहे, या जो एक नंबरचा ग्रुप असणार आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे मूववरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वात आधी फोटो जो तुम्हाला इकडे सरकवायचा आहे ॲनिमेशन, इथं तुम्हाला एक इथं क्रिपेम द्यायचं इथं, आणि तुम्हाला इथं थोडं पुढे येऊन द्यायचे. पुढे येऊन दिल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दिसून जाईल. तर इकडे तुम्हाला जी सेट वाटेल तिकडे तुम्ही यूज करू शकता, काय अडचण नाही. तर मी पटापट ॲनिमेशन बघू शकतो. इथं तुम्ही लास्ट थोडं झूम करूया. ओके, तर इकडे मी प्रॉपर सेट करून घेतो हवाला. याला ग्राफ लावून देऊया आणि ग्राफ लावायला विसरू नका, सर्वांनी ग्राफ लावायचा, त्या जबरदस्त व्हिडिओ दिसणार नाही. आणखीन एक सांगतो, लाईक करा, सब कमेंट करा व्हिडिओला. इथं प्लसवरती असं पुढे ॲनिमेशन द्यायचं आहे. रोटेशनवरती क्लिक केल्यानंतर इथं -10 करायचं आहे, परत नंतर 0 करायचं आहे तुम्हाला. परत नंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्लस तुम्हाला 10 करायचं आहे. म्हणजे व्हिडिओ कसा दिसेल बघा, अशा प्रकारे येईल. परत आपल्याला उलटं तसंच करायचं आहे. उलटं कसं करायचं आहे, इकडे जो इमेज आपला ढकलून घ्यायचं आहे. ढकलून घेतल्यानंतर तुम्हाला एक नंबरवरती येऊन ॲनिमेशन किती द्यायची. परत तुम्हाला जे दुसरी काय आहे ते इथं सेंटरला ॲड करून घ्यायचं आहे. सेंटरला इथं ॲड केल्यानंतर दुसरी काय आहे ते इकडच्या बाजूला सरकून घ्यायचं. जसं तुम्हाला ॲनिमेशन हवं आहे तसं लावू शकता. ओके, तर मी दिले म्हणून तसं तुम्ही काय करू शकता, काय अडचण नाही. तर मी इथं दिलं आहे. आता आपल्याला काय करायचं, इकडे आपण इथं आपण काय करायचं आहे, एक की द्यायची बरोबर. इथं तुम्हाला प्लस 10 करायचं आहे किंवा टाईप करू शकता इथं +10. ओके, परत नंतर तुम्हाला 0 करून घ्यायचं आहे, -5, -10. ओके, 10 झालं. ओके, व्हिडिओ ॲनिमेशन कसं जबरदस्त दिसते बघा. तर मी आता हे देखील ॲनिमेशन बघून घ्या परफेक्टपणे. आपला आता हा ॲनिमेशन कुठलं गेलं आहे, हा एककडे गेलेला आहे, म्हणजे हा आपला इमेज इथून येणार आहे. तर मी सर्वात आधी हा इमेज इकडे ढकलेन. ढकलल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं अशा प्रकारे किती तुम्ही इथे क्रीप फ्रेम दिल्यानंतर सॉरी आपले ते थोडं पुढे येऊया, थोडं बाहेरचा आवाज येईल मित्रांनो, समजून घ्या. इथं बघू शकता मी इथं किती दिलेलं आहे, सेंटरला घेतलेलं आहे. ओके, आता तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही करू शकता. तर ग्राफ वगैरे तुम्ही लावायला विसरू नका, अजिबात विसरू नका, कारण ग्राफमध्ये एडिटिंग आहे. ओके, तर इथं आता बघू शकता आपण काय करायचं, इथं तुम्हाला माहीत असेल 0 करायचं आहे आणि तुम्हाला +10 करायचं आहे. ओके, -10 करायचं आहे, 0 ओके, झालेलं आहे बघू शकता. आता हे ॲनिमेशन बघून घ्या आपला जबरदस्त दुसरा. आता दुसरा ॲनिमेशन बघायचं आपल्याला. दुसरा ॲनिमेशन बघण्यासाठी काय करायचं आहे, या फोटोवरती ग्रुपवरती क्लिक करून तर मूवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, इथे ॲनिमेशन की द्यायचे, सॉरी तर रोटेशनवरती क्लिक, सॉरी तर रिसाईजची आपण हे द्यायचे, ॲनिमेशन की द्यायचे. तुम्हाला इथं काय सर्वात छोटं करून घ्यायचं आहे. छोटं करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं यायचं आहे, थोडं वाढवून घ्यायचं आहे तुम्हाला इथं अशा बरे असं बरे. म्हणजे तुम्हाला जितकं हवं तितकं वाढवा. वाढवल्यानंतर तुम्हाला इथं काय रोटेशन असे अशा पूर्णपणे ब्लॅक करून घ्यायचं आहे तुम्हाला. आता बघू शकता रिसाईज केल्यानंतर आपला इमेज कसा येईल, अशा पर येईल आणि अशा परत जाईल. ओके, आणि मित्रांनो याला ग्राफ लावायला विसरू नका. रिसाईजवरती क्लिक करून घ्यायचं इथं तुम्हाला, इथं ग्राफिंगवरती क्लिक करून ग्राफ लावून घ्यायचा आहे. ग्राफ लावल्यानंतर व्हिडिओ जबरदस्त दिसून जाईल. आता ग्राफ लावल्यानंतर बघू शकता ॲनिमेशन कंप्लीट एंडपर्यंत झालेलं आहे आपला. इथंपर्यंत व्हिडिओबद्दल सर्वत्र आभार मानतो तुम्हाला. इथं बघू शकता मी इथं ग्रुप वगैरे खाली घेतलेला आहे. इथं आपलं असं ऑलरेडी इफेक्ट वगैरे लावून दिलं, काय अडचण नाही. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला आता सर्वात आधी बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर जो आपला सेक्युरिटी पॅक असणार आहे तो तुम्हाला दोन इफेक्ट भेटतील, ते ओपन करून घ्यायचं आहे. जो 3 नंबरचा सॉरी 2 नंबरचा इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा, टच करून घ्यायचा आहे. टच केल्यानंतर बघू शकता व्हिडिओ आपला इफेक्ट कॉपी होऊन जाईल. झाल्यानंतर लास्टला जे आपले 4 इमेज आहेत त्या 4 इमेजला इफेक्ट टाकून घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता मी टाकून घेतलेला आहे. ओके ओके, तर बघू शकता आता काय करायचं तुम्हाला, इथं तुम्हाला बरोबर यायचं, इथं 16.15% प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला हा वाला व्हिडिओ भेटेल. तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर तो व्हिडिओ आपण कुठं ॲड केला आहे ते एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. मूवरती क्लिक करून रोटेशनवरती क्लिक करून -90 करून घ्यायचं. 90 केल्यानंतर टिंडवरती क्लिक करून प्ले कॉम्पोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बिल्डिंग अपासून लाईटर निलो स्किन द्या किंवा तुम्ही कोणताही देऊ शकता, काय अडचण नाही. तर मी तो इथं आपण काय करायचं आहे, ह्याला हे असं पर लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. आता कुठं खाली घ्यायचं आहे बघू शकता, जे पट्टे आहे आपले, जे पट्टे आपण जे फोटो ॲड केला आहे त्या फोटोच्या इथं सेट करून घ्यायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे. ओके, तर हा इथं लेअर मी कॉपी करून घेतो, पटापट प्रत्येक बीटमध्ये पेस्ट करून एक्स्ट्रा जो असेल तो कोट करून घेतो. ओके, तर जो व्हिडिओमध्ये एक्स्ट्रा भाग असणार आहे तो कट करून घेऊया. ओके, तर कट केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, जो इथे असणार आहे तो कॉपी करून इथं आपण खाली घ्यायचा आहे लॉंग प्रेस करून. तर बघू शकता मी पटापट घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता अशा तऱ्हेने आपण केलेलं आहे, झालेलं आहे. आपला बॅग घ्यायचा आहे. बॅगनंतर दुसरे एक इफेक्ट पॅक असणार आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. आता हा इफेक्ट एक नंबरचा जो आहे ते तुम्हाला कुठं पेस्ट करायचा तुम्हाला माहीत असेल. ओके, तर सर्वात आधी आपण काय करायचं, जे टेक्स्ट लेअर वगैरे असणार आहे, फक्त टेक्स्ट लेअर म्हणालो मी, फक्त टेक्स्ट लेअरवरचे जे असतील त्याला पेस्ट करून घ्यायचा इफेक्ट. तर मी पटापट इफेक्ट इथे पेस्ट करून घेतो. जेवढे टेक्स्ट लेअर असतील त्या टेक्स्ट लेअरला इफेक्ट लास्टपर्यंत जेवढे असतील तेवढेच मी पटापट इफेक्ट पेस्ट करून घेतो. तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की इमोजी पेंजवरती इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर हा वरचा इफेक्ट काढायचा आहे, फेड इन फेड फक्त ठेवायचा आहे. आता फेड इन फेड जेवढे आपले इमोजी पेंज आहेत त्याला लास्टपर्यंत इमोजी पेंज जेवढे असतील तर पटापट तुम्ही काय करायचं आहे, जे इमोजी पेंज असतील त्याला पटापट पेस्ट करून घ्या. मी देखील करून घेतो. करून घेतल्यानंतर व्हिडिओ झालेला आहे कंप्लीट. तर सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे. रेझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.